एकनाथ महाराजांनी, एकनाथ महाराजाच्या काळामध्ये एका मातोश्रीनं नवस केला होता. आमच्या बायाला नवस करायचं काही सांगावं लागत नाही. काही गरज कोणाला हो, रुपयाचा बंधन सुपारी घेतली की एका नव्या सुरक्यात गाठ मारायची, असं असं झाले की असं असं करतो, आहे की नाही? योगायोगानं त्या बाईनं नवस केलं, 10,000 ब्राह्मणाला जेव घाले. किती? 10,000. ते काय हाबरीटीची भाकर आणि उडदाची डाळ खाईना तर सवळ्यात स्वयंपाक पाहिजे, कितीतरी तूप जेवणाला पाहिजे, नाही का? आणि विशेष महत्वाचं म्हणजे एक दोन नाही, 10,000. योगायोगानं नवस फळाला आलं, मुलगा जन्माला आला. मुलगा झाल्यावर जेव घालायचा आहे, मुलगा जन्माला आला. नाथरायांचा काळ आणि नाथरायांच्या काळातली ही घटना. नवस करताना केली बाई, पण नवस काही फेडण्याची ताकद नाही. मातंग समाजाचीच मातोश्री होती. आणि जाऊन एकनाथ महाराजाला विचारायला सुरुवात केली, महाराज मी तर 10,000 ब्राह्मणाला जेव घालायचा विचार केलाय आणि नवसही केलाय, पण जेव घालणं काही शक्य नाही, यातून काही मधलं मार्ग आहे की नाही? महाराजांनी सांगितलं काही हरकत नाही, मला एकट्याला जेव घातलं तरी 10,000 ब्राह्मण होतात म्हणले तुला जेव घातल्यासारखे. हरिपंडित हे काशी.